दहशतवादी आहे का आम्ही? हा, आयुष्यभर बिना चपलीच्या वाऱ्या केल्यात या माऊलीनं आणि तुम्ही तिचे पाय फोडून काढले का? एक वेळ माणूस म्हणून आम्ही तुम्हाला माफ करू, पण तो विठ्ठल नाही माफ करायचा.
मराठा आरक्षणासाठी लढा देणारे मनोज जरांगे पाटील यांच्यावर एक मोठा सिनेमा लवकरच येतोय. आता या अगोदर सुद्धा मनोज जरांगे पाटील यांच्यावर एक सिनेमा आला होता, संघर्ष योद्धा नावाचा, पण मात्र तो सिनेमा निवडणुकीची आचारसंहिता चालू असल्यामुळं प्रदर्शित झाला नाही. पण मात्र त्याच पाठोपाठ आता मनोज जरांगे पाटील यांच्यावर मोठा सिनेमा येतोय आणि त्यामध्ये मोठा अभिनेता सुद्धा चांगली भूमिका निभावतोय, मुख्य भूमिका निभावतोय आणि तो म्हणजे मकरंद देशपांडे. मकरंद देशपांडे यांनी या अगोदर अनेक चित्रपटांमध्ये काम केलं आहे. त्यांनी जी जी भूमिका साकारली आहे त्या भूमिकेला न्यायसुद्धा दिला. आता मकरंद देशपांडे हे मनोज जरांगे पाटील यांची भूमिका साकारणार असल्यामुळं अनेकांचं या चित्रपटाकडं लक्ष लागलेलं आहे, कारण की या चित्रपटाचं नाव आहे आम्ही जरांगे लढा गरजवंतांचा. आम्ही जरांगे लढा गरजवंतांचा हा चित्रपट 14 जून रोजी सर्व महाराष्ट्रामध्ये प्रदर्शित होणार आहे, प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. आणि ज्या पद्धतीनं मनोज जरांगे पाटील यांनी 29 ऑगस्ट 2023 पासून आंतरवाली सराठी या गावातून आरक्षणासाठी लढा सुरू केला, मग कशा पद्धतीनं घटनाक्रम बदलत गेला या संपूर्ण विषयाचं चित्रीकरण या चित्रपटामधून समोर येणार आहे. एकंदरीत मनोज जरांगे पाटील यांच्या आयुष्यामधलं हे काही पहिलंच उपोषण नव्हतं ज्यामुळे ते अचानक प्रसिद्ध झाले, फेमस झाले, संपूर्ण राज्य देश त्यांना ओळखू लागला असं नाही, तर मनोज जरांगे पाटील यांचा लढा आरक्षणासाठी समाजासाठी खूप वर्षापूर्वीचा आहे. मागच्या अनेक वर्षांपासून ते आंदोलनं उपोषणं करत होते, आरक्षणाची मागणी करत होते, पण मात्र आंतरवाली सराटीमध्ये घडलेल्या घटनेमुळे मनोज जरांगे पाटील यांचं नाव पुढं आलं आणि संपूर्ण राज्यामध्ये प्रसिद्ध झालं. त्याची दखल मुख्यमंत्री आणि केंद्रीय मंत्र्यांना सुद्धा घ्यावी लागली. आता मनोज जरांगे पाटील यांच्या संघर्षावर एक चित्रपट येत असल्यामुळं त्याची उत्सुकता सर्व चाहत्यांना मोठ्या प्रमाणात लागलेली आहे. आता संघर्ष योद्धा हा चित्रपट जरी अजून प्रदर्शित झाला नसला तरी त्या अगोदर 14 जूनलाच आम्ही जरांगे हा चित्रपट प्रदर्शित होईल. त्यामुळं जर तुम्हाला मनोज जरांगे पाटील यांचा संघर्ष पाहायचा असेल, या अगोदरचं सुद्धा स्ट्रगल त्यांचं बघायचं असेल तर नक्की 14 जूनला सिनेमागृहामध्ये जाऊन हा चित्रपट नक्की पाहावा. एकंदरीत मनोज जरांगे पाटील यांची भूमिका मकरंद देशपांडे हे साकारणार असल्यामुळं ते त्यांच्या भूमिकेला न्याय देऊ शकतात का, तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा. आणि अशाच पद्धतीचे नवनवे व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या.